नमस्कार, माझं नाव उमेश दादा मेटकरी, राहणार रड्डे. जे हा प्लॉट आहे डिसेंबरच्या 16 तारखेचा प्लॉट आहे. याला इत्रेल डिसेंबरच्या 16 तारखेला घेतलं आहे. मग इत्रेल घ्यायच्या अगोदर ह्याला एक 24 तास किंवा असं पाणी सोडण्याने पूर्ण डुंबागार होईपर्यंत पहिल्यांदा इत्रेलच्या अगोदर पाणी सोडायचं. पाणी सोडल्यानंतर परत जे आहे ते वापशानुसार आपल्या पाण्यानुसार देणे. नंतर ह्याला कळी निघायसाठी ही बंपर ही जी हे जे औषध आहे ती ती औषधं दुकानदार आणि आम्ही विनायक लाड भोसेचे म्हणून हे आमच्या दोघांच्या सहकार्याने केलेलं आहे. आणि लय उन्हाळी तीव्रता वाढल्यामुळं मग दोघांच्या किंवा इतर शेतकरी जे इतर भागात जाऊन आम्ही बघून आलो, बाबा उन्हाळ्यातली परिस्थिती काय असते, माल बाबा कसा आपला शायनिंगमध्ये राहील, कशी बदल होईल, हेसाठी आम्ही जाऊन ते गवारवाडी म्हणून ते सांगोला तालुक्यात त्यातनं जाऊन हे कॅप कवर, मग त्यानंतर बी कॅप कवर टाकल्यानंतर बी खालनं उष्णता वाढायचं प्रमाण वाटायला लागलं. परत नंतर ही पाल्याचं मल्चिंग करून आम्ही घरच्या घरी आम्ही घेतलं सगळ्यांनी घरच्या घरी. मग ह्याला जी आहे ते औषधाची स्प्रे जे आहेत इत्रेल मारल्यापासून जेव्हा सोनेरी कलरच्या बाहेर येते त्यातनं ह्याला कंपल्सरी 4 दिवसाचं स्प्रे असतात. टॉनिक असू द्या, कीटकनाशक असू द्या, एखादी तेलकटचे असू द्या, कुजव्याचं. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ह्याला शेतकरी कुजव्यासाठी ज्या टायमाला माल उतरत त्या टायमिंगला शेतकरी बघतात, पण त्या टायमाला शेतकऱ्यांनी बघायला नको. ज्या टायमाला कळी गुंजमध्ये आहे तेव्हाच ह्याचं कुजव्याचं स्प्रे देणं महत्त्वाचं आहे. तुमचं नेटिव्ह असू द्या, ताकद असू द्या, इम्पिनेटिव्ह असू द्या, ही स्प्रे ज्या टायमिंगला हिरव्यात पडतंय तोपर्यंत तुम्ही हा स्प्रे द्या, तुमच्या बागेत कुजवा म्हणून दिसणार नाही. जे आता तुम्ही बघता ह्यात एकही फळावर तुमच्या कुजवा माया दिसणार नाही. महत्त्वाचा मुद्दा पाण्याचं नियोजन पाहिजे. उन्हाळ्यात प्लॉट जे धरताय, आता मी नोव्हेंबरला जे बोलतोय माझ्याकडे पाण्याचा सोर्स आहे म्हणताना ज्या शेतकऱ्याला पाण्याचा सोर्स आहे त्या शेतकऱ्यांनी उन्हाळ्यात ही प्लॉट धरा. नाही कसं होतंय, निम्म्यापर्यंत यायचं, हिरव्यात पडायचं, पाणी कमी पडायचं, सुकायचं, असं असेल तर ते दुप्पट खर्चात जाऊ शकतो शेतकरी. आता जे दुकानदार आहेत विनायक लाड म्हणून, ह्यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट आहे. ह्या यशाला त्यांचा सहकार्याचा वाटा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता शेतकरी दुकानदार येऊ शकत नाही हे कंपल्सरी आमच्या प्लॉटला दुकानदार स्वतःचा हाय असं परिस्थितीत स्वतःची शेती असं येऊन त्यांनी व्हिजिट देऊन सांगून औषधाचं सहकार्य करून लिक्विडचं सहकार्य करून प्रत्येक गोष्टीला सहकार्य अशा पद्धतीने हा प्लॉट इथपर्यंत आणलेला आहे. नमस्कार.